समस्त मुस्लिम समाजातर्फे आमदार गोपीचंद पडळकर व संग्राम जगताप यांच्या विरोधात धरणे आंदोलन अल्पसंख्याकांना जाणीवपूर्वक वारंवार नाहक त्रास देणाऱ्या आमदारांना तात्काळ कारवाई म्हणून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी याकरिता त्यांच्या निषेधार्थ स्टेशन चौक गांधी पुतळा सांगली येथे धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी सलीम राज पन्हाळकर सोहेल इनामदार सनाउल्ला बावजकर हाफिज मोहम्मद अली मुल्ला आक्रम शेख टिपू इनामदार आसिफ पठाण जावेद मुल्ला मुदस्सर मुजावर राज शेख अब्दुल रजाक तांबोळी इब्राहिम बोजगर मुन्ना पठाण निहाल कुरेशी व इतर मान्यवर उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज गरजूर संभाजी महाराज शाहू फुले आंबेडकर विचार करणं आमचा महाराष्ट्र राज्य आहे आज या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी जे निवडून दिल्या आज वारंवार आमच्या अल्पसंख्याक समाजावर एक दोन्ही समाजामध्ये ते निर्माण होईल असे काही त्यांनी भाषण करतात त्याच्यावर प्रशासन काही एक तर दखल घेत नाही माझ्या अशी आमच्या समस्त मुस्लिम समाज याच्याकडून अशी आमची मागणी आहे आमदार गोपीचंद पडळकर व आमदार शंकरराम जगताप यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे व त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे आमची समस्त समाज सांगली जिल्हा यांच्याकडनं मागणी आहे अन्यथा जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही छोटे एक आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला आहे तर येणाऱ्या काळामध्ये जर याच्यावर जर कारवाई नाही झाली यांची आमदारकी जर रद्द नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मुस्लिम समाज सांगलीला पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू अशा आम्ही सरकारकडं विनंती करतो